नमस्कार महाराज. कुठे ना कुठे तुम्ही फसलेलेच असाल. मी तर लई वेळा फसलेलो आहे आणि नंतर जेव्हा भरपूर वेळा फसल्यानंतर मला एक फॉर्म्युला सापडला. बुलाती है मगर जाने का नहीं, ये दुनिया है इधर जाने का नहीं. तुम्ही म्हणाल काय येडं लागलंय का? ऐंशी टक्के लोक फसणार नाहीत महाराज जर तुम्ही हा फॉर्म्युला वापरला तर. मी लई वेळा फसून गेलेलो आहे आणि नंतर हा फॉर्म्युला मला लक्षात आलाय. याचा वेगळाच अर्थ काढला गेला, पण हा अर्थ तिथे ना वापरता तुम्ही जर अशा ठिकाणी वापरला तर खूप मदत मदत तुम्हाला होईल, फसणारच नाहीत. वीस टक्के मी सोडून देतो, वीस नाही, वीस कायला पाचच टक्के, पंच्याण्णव टक्के मध्ये फसतं माणूस. सुरुवात माझ्यापासूनच करतो. माझं दुकान आहे Baliraja agro कजगाव. जर माझ्याकडे राऊंडअपची बॉटली नसती ना, ते फवारा आमच्याकडे ज्यांना माहित नसेल, ज्यांना गवत मारण्यासाठी, तर मी काय सांगतो, अरे राऊंडअप नको, ही घे, हिच्यापेक्षा ही भारी. बाकी दुकानदार करत नाही पण मी करतो, कारण माझ्याकडे ती बॉटली नसते आणि मला तिच्यातून पैसे कमी भेटत राहतात. मग तुम्ही जर तिथे हा फॉर्म्युला यूज केला, बुलाती है मगर जाने का नहीं, ये दुनिया है इधर जाने का नाही. ह्या क्षेत्रात होतं का असं? नाही मित्रांनो, बऱ्याच क्षेत्रांमध्ये असं होतं, बऱ्याच लोकांना फसले असतील किंवा फसणारे असतील. तुम्ही फक्त हा फॉर्म्युला अप्लाय करायचा, तुम्ही पंच्याण्णव टक्के वाचू शकता. पाच टक्के लोकांना समजणार नाही हा फॉर्म्युला, पण पन्नास टक्के लोकांना, पंच्याण्णव टक्के लोकांना समजेल. जंगली रहू रमी पे आवना महाराज. महाराज या कंपनीचे एका राज्यापेक्षा जास्त रिव्हेन्यू कमाई, एका राज्यापेक्षा, राज्याचं नाव नाही सांगत मी, एका राज्यापेक्षा जास्त कमाई आहे. कंपनी कसली माहिती आहे? गेमची सांगतात ते. आणि दुर्दैव इथलं आहे, एवढं भिकारचोटपणा आहे, ज्या वर्गाकडे पैसे नाही, जो वर्ग शिक्षित नाही, त्याच वर्गाचे लोक याच्याकडे जास्त ओढले जात आहेत महाराज. खूप वाईट परिस्थिती आहे, खूप. सरकारने याच्यावर खरं तर ध्यान दिलं पाहिजे, पण जाऊ दे, का भेटताय पैसे तेही काय करणार. दुसरी गोष्ट सगळ्यात महत्वाची म्हणजे परवाचीच गोष्ट आहे, मी बँकेत गेलो, माझं दुसरं काम होतं, चेक वगैरे घ्यायचा होता मला. <clears throat> गेलो, साहेब तुमच्यासाठी एकदम भारी ऑफर आली आहे म्हणे. म्हटलं काय? म्हणे असं क्रेडिट कार्ड आलंय म्हणे, त्या क्रेडिट कार्डमध्ये तुम्हाला कुठलेही चार्जेस नाहीत. लगेच फॉर्म्युला अप्लाय झाला माझा, बुलाती है मगर जाने का नाही. मित्रांनो, जी व्यक्ती, जो माणूस, जी पॉलिसी जर तुमच्याकडे स्वतःहून येत असेल, परत एकदा सांगतो हा, थोडं बोर वाटेल, जी व्यक्ती, जो माणूस तुमच्याकडे स्वतःहून येत असेल तिथे समजायचा की तुमचा पंच्याण्णव टक्के कार्यक्रम होणार आहे. कोणी स्वतःहून येत नाही महाराज, त्यांचा फायदाशिवाय तो माणूस तुमच्याकडे स्वतःहून येणारच नाही.
आणि अशा ठिकाणी तुम्ही हा फॉर्म्युला वापरायचा जेव्हा जेव्हा तुमच्याकडे एखादी स्वतःहून गोष्ट चालून येत असेल. काही गोष्टी मी इथे लिहिलेल्या आहेत, काही गोष्टी तुम्ही सांगा कमेंटमध्ये. हे क्रेडिट कार्ड झालं. बँकमध्ये तुम्ही गेला असाल, जे बँकवाले असतील थोडं जाणकार असतील, तुम्हाला कधी बँकवाल्यांनी सांगितलंय का राजे एफ डी करावा? त्याला माहिती आहे साला याला जर एफ डी ला पाच लाख रे याच्याकडे आणि पाच लाख यांनी एफ डी मध्ये टाकले तर याला फिक्स व्याज देणे फिक्स. सरकार बदलो, मोदी हो, राहुल गांधी हो का दुसरा कोणी हो, याला तेवढंच व्याज देणं आहे. तो काय सांगतो, भाऊ हे म्युच्युअल फंड घेऊन घ्या, हे अशी पॉलिसी आहे तशी पॉलिसी आहे, तुम्ही मरले तर इतके पैसे, तुमचे हातपाय तुटले तर एवढे पैसे, तुमची गर्दन तुटली तर एवढे पैसे, हे सांगतील मित्रांनो. पण तुम्हाला एफ डी करायला कोणीच सांगणार नाही, कारण की तिथे त्यांचा फायदा नाही. इथे बी काय सांगितलं मी, जी गोष्ट तुमच्याकडे स्वतःहून येईल. अजून एक गोष्ट चालू आहे, टीव्ही आणि फ्रीज. लकी ड्रॉ मध्ये तुम्हाला फ्रीज लागलाय असं असं बोलतोय या या बँकेकडनं, चला या या अकाउंटला तुम्ही तुमचा पासबुकचा फोटो टाका, भाऊ टाकतो आणि त्याचे पुरे पैसे असते तेवढे गायब होऊन जातात. हाही स्वतःहून तुमच्याकडे चालून आलेला आहे, तो तिथेही तुम्हाला हाच फॉर्म्युला लावायचा आहे मित्रांनो. अशा प्रत्येक ठिकाणी. पुढचं बघू आपण. इथे आमचा कार्यक्रम होता, मी वैयक्तिकरित्या दोनदा फसलाय. गोव्याला आम्ही जेव्हा गेलो होतो महाराज, बरेच जण इथून गेले असतील, पहिल्याच दिवशी रूमचं भाडं पाच हजार आणि शेवटच्या दिवशी समजला च्या आईला तीन हजार तो बोलवणाऱ्याचे होते, भाऊ रूम पाहिजे का, रूम पाहिजे का, दोन हजार रुपये मालकाचे होते. म्हणजे तो स्वतःहून आला, तिथेच माझं डोकं पेटलं पाहिजे होतं की आईच्या गावात हा स्वतःहून का बरं येतोय, म्हणजे याचा काहीतरी फायदा आहे. म्हणजे थोडीशी मेहनत घेतली असती ना मी तर माझे इथं पैसे वाचले असते. शेवटच्या दिवसपर्यंत ये येपर्यंत इतके समज गोष्टी समजल्या की याच्या आईला गोवा परत नको रे बाबा आता, नाही तर मग हा फॉर्म्युला वापरणा पडेल. म्हटलं जायचं राहिलं तर बुलाती है मगर जाने का नाही. परत हे नवीन फॅड आलाय आता, राशी भविष्य. तुमचं राशी टाका, तुमची जन्मतारीख टाका, मग सांगतो तुमचं लग्न कधी होणार आहे, तुमचं हे कधी होणार आहे. महाराज या अशा राशी भविष्य टाकून जर लग्न झाले असते ना, मी करू का तुमचं लग्न? याच्यापेक्षा जास्त भविष्य आहे माझ्याकडे, याच्यापेक्षा शंभर टक्के तुमचं लग्न जमणारच, हा तरी गॅरंटी नाही, मी फुकटात सांगतो. फक्त तुम्ही एखादी पोस्ट काढा, तुम्ही पोलीस व्हा, क्लर्क व्हा, तुम्ही पी एस आय व्हा, तुम्ही कलेक्टर व्हा, तुम्ही कुठल्याही स्टेजला कुठल्याही पोस्ट याला पोस्टला पोहोचा, तुम्ही पैसे कमवा, पाचव्या हप्त्यात चार हप्त्यात तुमचं लग्न होईल. नाही झालं तर पाचव्या हप्त्यात मी पोरगी पाहून देईल भाऊ, नाही जेव्हा बोलायचं. हे परत अजून ही एक गोष्ट मोठी आहे, एकवीस दिन में पैसा डबल. माझे मित्र आहेत, तो म्हणे पैसे टाकतो का म्हणे, म्हणतो काय रे, म्हणे आज ते ॲप आहे म्हणे, त्या ॲपमध्ये आपण शंभर रुपये टाकले की ते असं फिरतं फिरतं आणि लगेच दोनशे वापस देतं. मग पाच हजार टाकले म्हणे, माझ्या मित्राने लगेच दहा हजार वापस दिले म्हणे, पन्नास हजार टाकले लगेच एक लाख वापस देतं म्हणे. म्हटलं मी नाही टाकत रे बाबा. <laughs> त्या कार्यकर्त्यांनी टाकले ना भाऊ एक दीड लाख रुपये गेले, परत आलेच नाही. तर सांगायचं सगळं तात्पर्य असं महाराज की तुम्ही तुमच्या नियमांवरून पलटू नका. तुम्हाला ह्युमिलेट केलं जर गेलं, तुमच्या विचारांना पलट, तुमचा विचार चुकीचा जरी असला तरी बदलू नका. आमच्या खेडेगावांमध्ये बिगर कागदपत्राचे कर्ज वाटतायत, साध्या साध्या बँका आहेत आणि चाळीस चाळीस पन्नास पन्नास टक्क्याने कर्ज वसूल केलं जातं महाराज. त्या गरीब बाईंना समजत नाही. समजलं पाहिजे, भुलाती है मगर जाने का नाही हा फॉर्म्युला आहे. याचा चुकीच्या तरीक्याने वापर केला गेला, पण तसा नव्हता. हा शेर राहत इंदुरींचा होता. याचा जर तुम्ही फॉर्म्युला म्हणून वापर केला तर तुम्हाला खूप फायदा होईल. जर अजून एकदा सांगतो, याच्यामध्ये तुम्हाला पाच टक्के लोक चांगलेही असतील की ते चांगलं सांगतील, पण पंच्याण्णव टक्के लोक तुमचा कार्यक्रम करण्यासाठीच तुमच्यापाशी येतील. आजसाठी एवढंच. जय हिंद, जय महाराष्ट्र.